नमस्कार, निसर्गमित्रमध्ये आपण पावसाळी भात करत असतो आणि भाताच्या दरवर्षी नवीन काही जाती आणत असतो थोड्या थोड्या, आणि ज्या आपल्याकडे येत आहेत सात आठ वर्ष चांगल्या त्या आपण जास्त लावत असतो. तर आता माझ्या उजव्या बाजूला आहे हा पुसा सुगंध तीन. आता हा जो आहे लांब दाणा आहे आणि हा माझ्या डाव्या बाजूला आहे हा गेली आठ वर्ष आपण ते जात वापरतो आहे. आणि हा जो आहे हा वाडा कोलम आहे, हा बारीक आहे आणि हा ह्याच्यापेक्षा अजून एक दहा दिवसांनी कापायला येणार आहे, हा आधी कापायला येणार. आता ह्याच्यामध्ये अनुवंशिक शुद्धता राहावी म्हणून आपण तीन फुटाचं अंतर ठेवलं आहे, पण कधीकधी रोपं चुकीची उपटून तिकडे लागली जातात. म्हणजे आता उदाहरणार्थ हा आहे, तर हा आहे हा वाडा कोलम आहे आणि हा आहे हा बासमती आहे हा, तर दोघांचे दाणे वेगळे आहेत. तर आता मी हा कापायच्या आधी आदल्या दिवशी हे सगळे जे वाडा कोलम आहेत ते कापून घेणार, म्हणजे हे बियाणं सगळंच त्या बासमतीचंच येईल. आणि ह्याच्यामधलं बी करताना मधला पॅचमधला भात वेगळा ठेवणार आणि तो झोडणार नुसता आपटून, मग त्याचे जे बी गळेल ते जाडं वजनी बी असतं ते बीला वापरणार आणि मग बाकीचा भात एकत्र करून आपण भात दळायला पाठवणार की आपण घरी दळणार. तर हा ह्याच्या आधी तो पलीकडचा तयार झाला आहे. म्हणजे आपण इथे लावताना एकशे दहा दिवसापासून एकशे पस्तीस दिवसापर्यंत जाती लावल्यात आणि त्या पुढे मागे येणाऱ्या लावल्यात. मग त्याच्यामध्ये बारीक भात आहे, जाडा भात आहे, लांब भात आहे, लांब आणि बारीक आहे, लांब आणि जाड आहे, सुगंधी आहे, लाल आहे, काळा आहे. आणि मग आपल्या घराला लागणारे सगळ्या प्रकारचे तांदूळ प्रकार आपण आपल्या शेतामध्ये करतो. आणि हे झाल्यानंतर इथे आपल्याला हिवाळी कडधान्य घ्यायचं आहे. तर इथे हे माळ शेती आहेत, माळावरची शेती आहे, त्याची गरज पडेल तर आपण इथे पाणी द्यायची सोय केली आहे. तशी ह्याला आपण काही ह्याला आता ह्याला पाणी द्यायला लागेल तर आपली पाणी देण्याची सोय आहे. तो जो तयार झालेला भात कापून घेणार आणि इथे पाणी सोडणार. हे आता परवापासून आम्ही भात कापायला सुरुवात करणार, म्हणजे सोळा तारखेपासून आपण भात कापायला सुरुवात करणार आणि साधारण ते वीस दिवसात सगळे भात कापून होईल वेगळे वेगळे. आणि मग नंतर इथे कडधान्याची लागवड होईल. हा हे गेली तीन वर्ष करतो आपण वाडा कोलम. आता याच्यामध्ये काही जाती आपण ज्या नवीन आणल्या त्याच्यातल्या या जातीला कीड नाही आहे किंवा असली तर अपवादात्मक कुठे एखाद दोन टक्के खोडकीड आहे. म्हणजे बाकीच्या पिकांना काही याला खोडकीड लागली जास्त, म्हणजे ही जात खोडकीला प्रतिकारक आहे, ही जात लोळत नाही आहे, ही जातीचा बाणा बा दाणा बारीक आहे आणि ही जात माझ्याकडे नोंद असल्यामुळे किती दिवसांनी कापायला येणार याचं गणित ठरलेलं आहे. तसे आपल्याकडचे भाताच्या जेव्हा आपण ला भात लावतो त्या जातच्या भाताची माहिती आहे, तो भात लावलेला जास्त चांगला असतं. म्हणजे यावर्षी आम्हाला जे खोड नवीन जातीमध्ये खोडकिडा सापडला ती जात आम्ही लावणार नाही, कारण ती खोडकिड्याला बळी पडते. म्हणजे इथे बळी पडणारी जात पण कळते, आपली गरजही पूर्ण होते, आपलं स्वतःचं बी होतं, ते बी शुद्ध पण होतं आणि सातत्याने तेच बी लावल्यामुळे त्याच्यामध्ये एक इम्युनिटी तयार होते, रोगप्रतिकारशक्ती तयार होते, की ता ताण सहन करण्याची क्षमता तयार होते. आणि तो दरवर्षी आई त्याला शिकवते बीला की आपला विकास स्वतःचा कसा करून घेता येईल जमिनीमधनं. हे सगळी शेती गेले कैक वर्ष म्हणजे दोन हजार सहापासून इथे कुठल्याही स्वरूपाचं रासायनिक खत किंवा रासायनिक औषध वापरलेलं नाही. तर ह्याच्यामध्ये ते क्षमता तयार होते बीमध्ये आणि हे बी शुद्ध बी आणि या जागेवर तयार झालं बी पुढच्या वर्षी लावलं की त्याच्यामध्ये निदान दोन ते पाच टक्के वाढ होते. अशी एक मर्यादेपर्यंत वाढत जातं आणि तिथे स्थिर होतं, नुकसान होत नाही. आणि याची पूर्ण जाणीव मला असल्यामुळे, म्हणजे भात कसा वाढतो हे पूर्ण माहिती असल्यामुळे मला काही अडचण येत नाही. तसे इथे आपण वेगवेगळ्या जातीच्या भाते लावलेले आहेत. आधीच्या आपण दोन व्हिडिओमध्ये भात लावतानाची, भात लावणीची, भाताच्या बी निवडण्याची, आता एक कापणीची प्रोसेस आहे. त्या कापणीच्या प्रोसेसमध्ये आपण हे कापून त्याचा कडपा जमिनीवरती पसरतो आणि मग दुसऱ्या दिवशी उचलून किंवा तिसऱ्या दिवशी उचलून तो झोडायला नेतो, त्याची मळणीर असतो. तर आत्ता आपण हे फक्त कापणीपर्यंतच्या आधीची स्टेज, आता इथून दिसताना तुम्हाला दिसेल की सगळं भात एका लाईनीत आहे, म्हणजे भेसळ नाही आहे, कुठे वरती नाही. आता तिथे एक वरती फक्त आलेला दिसतोय, तो भात मी काढून घेतला म्हणजे शुद्ध बी मिळेल मला. तर हे छान पीक आहे, म्हणजे दृष्ट लागल्यासारखं ज्याला म्हणतात तशा स्वरूपाचं पीक आहे. आणि मग ही जी गुणवत्ता आहे ही गुणवत्ता सेंद्रियमुळे जास्त आहे. आणि आम्ही जेव्हा जमीन विकत घेतली ती ती जमीन विकत घेतली त्या वर्षी पहिल्यांदाच लावणी करताना संध्याकाळी धावत जाता यायचं, एवढं चिखल घट्ट व्हायचा. आत्ता माझा पाय अंगठ्याचा मार्ग जमिनीमध्ये जाऊ शकतो. हे जे आहे म्हणजे जमिनीची सुपीकता वाढत गेली, उत्पादकता वाढत गेली आणि बियाणांच्यामुळे ती उत्पादकता अजून टिकून राहते. तर असं प्रत्येकाने प्रयत्न करावा. आपले वाडवडील हेच करत होते आणि घरचं बियाणं असल्यामुळे खात्री होती, बियाणाची शाश्वतता होती, निघण्याची शाश्वतता होती आणि रोगप्रतिकारक काय करायचं याची पूर्ण माहिती होती. तर आपलं बी आपलं करा, त्यासाठी सुधारित बिया वापरा, संकरित वापरू नका. कारण संकरित भाताला स्वतःचे जेवण जास्त पण पाहिजे, म्हणजे त्याला जास्त द्यायला पण लागेल. इथे काही द्यायला लागत नाही आहे. मी सांगितलं तसं इथे आम्ही गेले कैक वर्षामध्ये, म्हणजे जागा घेतल्यापासून खरं म्हणजे दोन हजार सहाच्या आधी जो मालक होता तो रसायनं वापरत होता. आपण इथे रसायनं अजूनपर्यंत कुठलीही वापरली नाही, वर्षभरात कुठलीही नाही. युरिया नाही, सुफला नाही, रोगर नाही, कुठलंही औषध नाही, बुरशीनाशक नाही. बीज प्रक्रिया केलेली असते, त्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, नसेल बघितलं तर परत पहिले दोन व्हिडिओ बघा की जे भाताच्या लागवडीच्या संदर्भात आहेत.